उद्या आहे ना 5 वाजता निघणार आहे. मेकअप वाले लवकर मेकअप करा.
इकडं बघ करा बरं. कामाला जातोय दुबईला, कामाला आहे, टाइम नसतो.
जाम खुश आहे, जाम खुश.
हे गाईज, कशात? I hope मस्त असाल. तर आज आपण परत आलोय साईच्या हल्दीला. म्हणजे आज हल्दीचा कार्यक्रम कसा होणार आहे ना तो दाखवणार आहे. तलनाचा तर तुम्ही बघितलेलाच आहे. तर इथे कार्यक्रम चालू आहे वड वलण्याचा, तो तुम्हाला दाखवतोय. चला, हे बघा, आज पण वड आहेत.
मला कोणच नाही ठेवला.
आज देवाला दाखवत आहेत ना हे.
त्याशी बघत नव्हतं बरंच आहे. तुमची पण लय भारी आहे.
हे आज पण ना, आज नंतर संध्याकाळी बघायला भेटेल.
तू पण चालली का halad घेऊन?
कुठं नाही र बाबा, नको.
जा halad घेऊन तिकडे.
वर माय बसली इथं, म्हणजे लक्ष ठेवताय कसा वरवीर असं वलतान त्या बघता. सध्या एवढ्याच आहेत, आधी गेल्या ना अर्ध्या
तयारी करायला दिल्या.
तयारी करायला गेलं. जायचं आहे ना halad घेऊन.
यो आहे ना व्हिडिओ साठी दाखवासाठी बसले कामालाही.
काय नाही हो, कधी बसून घाम सुटला बघा.
घराला घाम फुटला
काम सांगता, व्हिडिओ पण करा ना, काम पण यांची करा असा.
आणि शूटिंग करायला नवऱ्याला सांगितलंय. नवरदेवाला शूटिंग करायला सांगितलं नाही. काय माणसं आहेत ना.
इथं वड तल्लन, म्हणजे काल आपण तलनाला जे केलेलं ना ते वाटलं, आणि आता आपल्याला म्हणजे देव खेळवतील ना त्या वड लागतील नाही.
घरचा देव खेळतो ना.
हा, तो पण दिसल तुम्हाला. म्हणजे संध्याकाळी देव खेळवाचा कार्यक्रम पण होईल. आता सध्या ती तयार चालले. आई पोलं नाही काढत
पोल पण काढायचं आता मग नंतर आता हे झालं का पोल.
आज का उद्या? नंतर पोलं पण काढायचं. पोलं पण दाखवू कसं काढतात ते. आता हे वड आहेत ना,
पापड्या, पापड, पोलं सगळं.
सगळं होईल. म्हणजे देवानं आपल्याला दाखवायचं ना म्हणून. थोडा माणूस चेंज झालाय. म्हणजे आधी आई होती, आता या दोघी जणी आल्या ना. दमल्या ग बिचाऱ्या, गरम होतं ना.
आत्ताच हल्दीशी आल्या खोनीशी.
खोनीला गेलती हळदीला. काय करील आता, उद्या लग्नाला नाही ना जाणार आहे
नाही बाबा, येऊ लगीन टाकून कुठे जाऊ?
बाबा. ते बघ लगे आली ना वडतलाला. बघ काम काय थांबत नाही ना. वांगी घेतल्या कापाला आहे बघा, वांगी कापाला घेतल्या. संध्याकाळी वांग्यांची भाजी आहे ना. ए दुसरी कसली भाजी केली?
चना डाळ मशरूम.
चणा डाळ मशरूम भाजीवाल्यांसाठी आणि मटनवाल्यांना मटन, आणि भाजीवाल्यांना चणा डाळ मशरूम आणि वांग्याचा भरीत.
मटनवाले ना.
आम्ही घेतल्या कापाला आता वांगी. आई बी तर चहा. आणि इकडं पापड्या भराचं काम चाललंय. ए झालं तलून ऐकत ना बसल्या या.
मैत्रिणी ना ती. हा हा.
नोकरी मैत्रिणी खाऊन घे डुंगरी.
काय आता तू काय करत होती आता?
हा पापऱ्या.
पापऱ्या भरत होती.
हा रंगाच्या पापऱ्या तलियेल्या बोल.
ही कालपासून पापऱ्यानं घातला होता का आता हिने बनवलंय म्हणून.
हा, हिने बनवलं ना बोल.
किती वेळा सांगल ते आता मीच बनवले.
हा गाणी बोल ना चांगला.
हे पापड्या
विसरलं तू. निघायला गाणी विसरलो गाणी
सगळं ठेवून आली वांग्याला.
पहिले तर जाम बोलायचीच गाणी.
शेबी आली एक.
ही बघ आत्या आली, काल नव्हती आत्या, काल लग्नाला गेलेली.
लग्नाला.
आज ती दिवसभर राहणार, रात्रीचे पण नाचणार पण आहे ना.
नाही नाचणार ना रातभर
नाही आम्ही नाचू तुम्हाला, नाचणार नाही आम्ही.
सगळ्यांचं गाणी
नाही.
चला इथं वांगी काढल्या आणि वांगी बघा 40 किलो.
सगळ्यांचं गाणी. 40 किलो.
हे बघा आमचं भाऊ आले.
साडी टाकू का
हा ही साडी पण टाकायला आली बघा, उद्या येणार नाही ती. का ग येणार नाही सांग जरा.
काय नाही ना सांग.
आमच्या नंदेच्या घरी लग्न आहे ना, म्हणून आम्हाला यायला नाही भेटणार.
जावई.
मग ती आजच आली हल्दीच्या दिवशी.
उभी राह.
भाऊ काय बैल बिल घेतलं का नाही? बैल बिल घेतलं का नाही?
बैल नाही घेतलं,
मग
काय लागलं?
गाई घेतली.
काय घेतलं? चला यांच्या मल्यान जाता जाता राहिलं, आपण जाऊ एक दिवशी.
बसा वडा का?
आमच्या मला भरपूर भाजी होती.
किती बाई आता आमच्या मार्याला खाला मला.
आपलं देव येताना बघा काय चाललंय, देव आलाय आपलं. आलू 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 आलू, चला या, देव घेऊन आली. आता कार्यक्रमाला सुरुवात होईल, नंतर दाखव.
आली.
नवरदेव इथं ठेवले, हे बघा.
चला आली वहिनी. चला.
हिचा काय पोट भरणार ना, आता चालली
मग सांजेच पारा झाले.
ना.
आई मग
इथं फोटोशूट चाललाय. हे बघ halad घेऊन चाललंय मी सगळी. आम्ही नाही चाललो, पण त्यांना सांगितलं तिथली व्हिडिओ शूट करून आणा, म्हणजे आपल्याला दिसेल तिथला
बारकी आई चला ना.
कार्यक्रम केलेला. चला
ही घे. हा ही घे.
चला जा लवकर, टाटा. ए ए तिकडची व्हिडिओ शूट करा, आम्ही नाही येत.
चला आम्ही चाललो halad.
हे बघा आली आली आली, ही अशी सोडायला चालली आहे बाहेर.
यो कोण गेला?
आम्ही इथं आहोत, म्हणजे आम्हाला अजून काम आहे बराच. आम्ही भाजी वगैरे ठेवलेली आहे, सगळं आमचं काम बाकी आहे आणि आमची तयारी पण नाही झाली. आम्ही तयारी करून नंतर भेटू. आता ही चालली halad घेऊन.
काय ना कांद्याही लढवली बघा. ती पण कापते, मी पण. ती कांदा कापते आणि मी रडते.
या सुरीला धारच नाही.
याला आहे धार मस्त. आत्या आत्या गेली म्हणलं तर पोरगी घेऊन येते उठून. हो का? तिला नाही जमत याच्यानं.
सुधारली.
हे बघ.
कांदा कांदा चिकट येतो तर.
मग काय, पहिले ते कापताना म्हणजे ते सोडलं ना तेव्हाच रडवायला लागलं.
सांगते.
चला भाजी बिजी हा, चणा डाळ पण होते आपली.
वांग बटाटा स्पेशल. चणा डाळ.
आम्ही कापून घेतो आता आणि इथंच बनवतो.
झटपट झटपट रेसिपी.
halad घेऊन गेल्या आणि ती अजून काय आल्या नाही.
वर्ष आले अजून, वर्ष आले अजून चार माणसं यायचे.
हा. ही बघ, भाजी घालायला घेतली. अरे भाजी बिजी घालतील. आम्ही चाललो आता जरासा तयारी बियारी करायची आहे ना म्हणून चाललोय. तू कधी जाशील तयारी करायला? अय तयारी कधी करशील मग?
मी पण चाललो आता फोडणी देतो आणि जातो आता उज्याला सांगतो लक्ष ठेवायला.
हा. हा, आता सगळं म्हणजे आमचं काम झालाय, उरकलाय ना काम, आता सगळी तयारी करायला जाते.
हो ना.
इकडे मिक्सर वाजतोय बघा. हो, ही वहिनी आहे, ही आम्हाला रूम दिली. भाजी बिजी अशी काय म्हणजे बनवायला, जेवण बनवायला. हे बघ वहिनीने घेतल्या शेंगदाणा वाटायला. हे लवकर लवकर कर आणि ये, आम्ही चाललो आता. बाय. गाईज आपली तयारी बियारी झाली आणि आपण मंडपात आलोय आता. लाईट बंद केली आणि सगळी जमा आहे तिथं. हे प्रीती जराशी बाजूला आहे. कशा तयाऱ्या झाल्या दाखवूया आपण, दिसतीलच पुढं तुम्हाला. आता उठण्याचा म्हणजे उठणा वगैरे लावायला घेतलाय. ही आमची काकी आहे आणि ही प्रीती आहे, आमची भाचीच आहे. या सगळ्या ही बहिणीच आहे, ही पण भाचीच आहे. भाऊ ते काढायला लागेल.
काय काढू ना?
ही जमा
मला लावेल का?
आज कशा डांगरा करायच्या?
इथं उठण्याचा कार्यक्रम चालू आहे. उठणा लावायला घेतला.
एक हात का लागला?
कोकाचं म्हणा उठणाच लावायचं आहे, उठणाच नाही लावलं मी.
काय?
नाही गे, हाऊस सगळ्यांनाच आहे, आम्हाला पण आहे. कॅमेरामॅन काकी लवकर नको, तुम्ही आहेत तर आम्ही आहेत.
माझा तर अजून सगळे
मग कशी दिसतंय ना? चल लवकर बाबा, आमची आत्या आली. आत्या, आत्या, अरे मी इकडे व्हिडिओ घेतोय. असं कर, असं कर. बाबा.
या ना या, सकाळी या ना, नेणार होतो करवल्या.
बाबा, बाबी. आशा वहिनी फॅमिली माग आहे. मग सगळी येतील. हो काय? बघा, सबस्क्रायबर बसलेला आहे तिथं, व्हिडिओ बघून आल्या. अरे वा. भाभी हाय, भाभी से हाय. बघा. नाही बघताना झाला, कोकून झाला. तुला काय बोलायचंय? बोल बोल. किती खुशी झाली सांग जरा. बहुत खुशी. तिकडे कार्यक्रम चालू आहे मांडीवर घ्यायचा.
आपण पण नाचू आता. गाईज, जाम नाचलो. आता लाईट बंद केली आणि त्यांच्या पण थोडा वेळ थांबल्या. हिला नाचायला आणली. इकडे बघा ना, हिला नाचायला घेऊन आलो आणि बँच थांबलो. परत नाचू तरी पण. हा, जाम नाचलोय, दमलोय आम्ही ना. हे बघ, आपला भाताच बसलाय पाठीमाग. हे बघ ना, अरे गाईजला सांग सबस्क्राईब करायला.
कमेंट करा लागलो आई आपल्याला आमच्या.
हा, मस्त आपले व्हिडिओ रोज रोज बघत असत.
आम्हीच ना बघ.
खरा बोलला बघा. जाऊ दे, आम्हाला राग नाही आला, नका बघू. ज्याला आवडतं त्यांनी बघा. आणि
आमच्याकडे टाइम नाही.
यो कामाला जातोय दुबईला, कामाला आहे, याला टाइम नसतो.
आई नाच.
लाईट पडतो डोल्यावर आणि आम्ही आता आणि बसल्या सगळ्या नाचून नाचून दमलेल्या आहे. पाणी
ट्रे घेतला ट्रे.
जाम खुश आहे, जाम खुश.
अरे काय पाऊस बघा कसं नाचतात. हे जा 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 लवकर जा, आता जा, बायकोला घे जा आता. जा बायकोला घेऊन जा. इकडं बघ करा बरं. वाजवत नाही. एक गाणी वाजवा आमच्यासाठी.
हो, वाजवते वाजवते.
अगं अगं बनशी
हे आमची ताई, हे काही रे पोरांनो वाजवा. आपली ताई युट्यूबवर आले, युट्यूबवर.
वाजवा रे.
अरे तू दिसलाच नाही मला कधी बसून.
आता पुढच्या
गाईज, ही अजिबात नाचली नाही. ही अशी नुसती बघासाठी आलेली.
आता याच्या हल्दीला
याच्या हल्दीला तरी नाचणार आहेस का?
नाचणार आहे याच्या हल्दीला.
गोट्याला सांगायला लागल. यो याच्या हल्दीला या. यो नाही बोलवी तुम्हाला, यो बोलवी नाही, मी बोलवतो.
यो तर लेट आले, यो लेट आले,
याच्या हल्दीला या.
यो लेट आले, यो लेट आले, यो लेट आले.
कोण यो?
यो तर असंच चार्जिंगला.
बाबा बाबा, मग त्यांना नाचायला पाहिजे होता.
त्याचा बर्थडे, त्याचा बर्थडे, त्याचा बर्थडे.
हॅपी बर्थडे, happy birthday. ही बाई बसल्यान फक्त नुसतं बघाचं काम केलं. याई यांच्यासाठी टाल्या बिल्या काय वाजू नका, आमचा आवाज बसलाय. ही बाई दोन दोन पोरीना घेऊन बसले.
उद्या आहे ना तो आहे ना उद्या पिशवी घालून बसणार आहे.
कोण
तो पाकिट घाला बसणार आहे तो.
असं काय? मग तुमची पार्टी होणार आहे मस्त. आमचा नाचून झालाय आता, आम्ही आता व्हिडिओ चेंज करणार. यो यो अमोल ना, अमोलच ना?
बँड वाला.
बाला बाला. सगळ्या नाचून नाचून दमलेले आहेत. आमचा आवाज बसला आजच. कोणाचा कोणाचा आवाज बसला ना त्यांनी सांगा, कारण उद्या बोलता येईल की नाही सांगता नाहीत ना. काय ग, आताच आवाज बसला, उद्या मला बोलता येईल का? मला जर बोलताना आला तर वर्षा बोलणार आहे, ब्लॉग कंटिन्यू करणार आहे वर्षा. आणि सगळी दमल्या ना आता नाचून नाचून, तरी पण वरातीला नाचायचं आहे. काय हे बघ, टॉनिक देते ती.
टॉनिक घे तुला.
म्हणजे नको औषध बिषध काहीतरी घेईन मी आणि आवाज बसवीन आणि तुमच्यासाठी परत उद्या येईन व्हिडिओ स्टार्ट करायला ना प्रीती. चला,
दम लागला.
हा कमेंट पण करणार आहे, लाईक पण करणार आहे, शेअर पण. तुम्ही पण करा. ही तर आपले सबस्क्रायबर आहेत. गाईजला सांगा, हे सबस्क्रायबरच आहेत आपलं. वर्षा एकदा गाईज ना टॉनिक बिनिक असला तर दे गाईज. वर्षा काय ऐकणार नाही बाबा.
घेऊ नका, मी काही पण बोलता फक्त.
गाईज, आजची व्हिडिओ कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. याला जाम घाई झाली, याला झालंय कधी लग्न लागतं एकदाचा. आज हल्दीची व्हिडिओ तुम्ही बघितलेली, मजा आली असेल तुम्हाला. आणि आमची फॅमिली कशी बसली बघा, फक्त एकदा नजर लावा तिच्याकडे बघा. एंड करा रे. अरे आता काहीतरी बोला. उद्या या, उद्या लग्नाला या.
इकडे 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 कर. उद्या आहे ना 5 वाजता निघणार आहे. मेकअप वाले लवकर मेकअप करा.